लोकवृत्तचा इम्पॅक्ट. सातारा शहरात शाहू चौक इथं स्टंटबाजी करणाऱ्या युवकावर कारवाई. सातारा शहर वाहतूक शाखेकडून बाईक जप्त. लोकवृत्तनं स्टंट करणाऱ्या युवकाचा व्हिडिओ प्रसारित केला होता. काल दिवसभरात सातारा वाहतूक पोलिसांनी या युवकाचा शोध घेऊन त्याची गाडी जप्त केली आणि दंडात्मक कारवाई केली. तसेच युवकालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सातारा शहरात जर अशी स्टंटबाजी केली तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असं सातारा वाहतूक पोलिसांनी यावेळी बोलताना सांगितलं.
सातारा शहरामध्ये परवा दिवशी एक युवक रात्री शाहू चौक परिसरामध्ये स्टंटबाजी करत असल्याचे निदर्शनास आले होते. सदरचा व्हिडिओ हा सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेला होता. त्या व्हिडिओची दखल वाहतूक शाखेने घेतली. त्यानंतर काल दिवसभरामध्ये या युवकाचा शोध घेण्यात आला व संध्याकाळी सदर युवकाला ऑफिसला बोलवून त्याचं वाहन ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या युवकावर स्टंटबाजी केल्यामुळे जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या अनुषंगाने आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. याद्वारे आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा संदेश या ठिकाणी देण्यात येतोय की वाहतूक शाखेच्या वतीने असे जर स्टंटबाजी कोणी करत असेल तर त्या युवकांवर यापुढेही कारवाई करत राहणार आहे. यापूर्वीही अशी स्टंटबाजी करणाऱ्या युवकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. युवकांना याद्वारे एक चांगला आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही अशा पद्धतीचे स्टंटबाजी करून स्वतःच्या जीवाची तर पर्वा करत नाहीये, पण त्याचबरोबर आपण इतरांचाही जीव धोक्यात आणतोय, याची थोडीफार आपण काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. अशा स्टंटबाजीच्या माध्यमातून काही साध्य होणार नाहीये, पण याच्यामधून निश्चितपणे कोणाच्या तरी जीवाला धोका होऊ शकतो. तरी अशा पद्धतीच्या स्टंटबाजी जर कोणी यापुढेही करणार असतील तर अशा युवकांवर सतत वाहतूक शाखेच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली. याचं उत्तम उदाहरण आम्ही या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर देतोय की परवा दिवशी ज्या पद्धतीने युवकाने स्टंटबाजी केली त्याची बाईक आम्ही आता ताब्यात घेतलेली आहे, त्याच्या संबंधित युवकाला पण ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई आम्ही करत आहोत.